नमस्कार मंडळी, आज सुगड पूजा करणार आहोत आपण. भोगीचा दिवस आहे. तर या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. वटाणा, घेवडा, नंतर गव्हाच्या लोंब्या वगैरे आणि ऊस, गाजर, नंतर बोरं वगैरे हे सगळं सुगडमध्ये टाकायला लागतं. आणि नंतर गुळ, तिळगुळ, नंतर तिळाचे लाडू वगैरे, हलवा आणि तांदूळही घ्यायचे आहेत. आणि हे चार आहेत त्या सुगड घेतल्या आहेत लाल कलरच्या आणि काळा कलरचा हा खण घेतलेला आहे. हळदी कुंकू, लाल कलरचा कपडा पण घ्यायचा आहे. आणि पाट आणि रांगोळी, फुलं वगैरे, दुर्वा, गणपतीची ही पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती आणि पानं वगैरे घ्यायची आहे. तर सुरुवातीला रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर पाट मांडायचा आहे आणि पाटावरती लाल कलरचा कपडा पसरवायचा आहे. तांदूळ ठेवायचे आहेत, तांदळावरती आरती ठेवायची आहे आणि पाच ठिकाणी तांदूळ ठेवून झाल्यानंतर गणपतीचीही पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पासाठीही पण तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग आपण गणपतीची सुरुवातीला पूजा करून घेऊयात. दोन पाने घेतलेले आहेत, पानावरती गणपतीची बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. तर एक रुपया आणि सुपारी पण ठेवली तर चालते, गणपतीची पूजा केली तर चालते. तर मी ठेवलेली आहे पान सुपारीच आणि गणपतीची बाप्पाची पूजा करून झालेली आहे. खणाला पाच ठिकाणी पाच हळदी कुंकूचे टिपके लावायचे आहेत आणि जे चार जी सुगड आहे त्याही त्याही सुगडीला लावायचे आहे पाच ठिकाणी. आणि हळदी कुंकू आत टाकून थोडंसं तीळ टाकायचं आहे आणि सुगडीची पूजा करायची आहे. पाच ठिकाणी पाच सुगड ठेवायचे आहेत. तांदूळ जिथे जिथे ठेवले त्याच्यावरती ठेवायचे आहेत सुगड. तर सुगडची ही पूजा झाल्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. ज्या त्या सुगडमध्ये घेवड्याची शेंग, पावट्याची शेंग, नंतर वाटाण्याची शेंग, हरभरा, नंतर गाजर, गव्हाच्या लोंब्या, ज्वारीच्या लोंब्या, बोरं, ऊस आणि शेंग हे गाजर हे सर्व टाकून घ्यायचं आहे. ज्या त्या सुगडमध्ये एक एक टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तिळगुळही ठेवायचे आहेत. तिळाचे लाडू ठेवून घ्यायचे आहेत आणि फुलेही ठेवून घ्यायचे आहेत आणि नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नंतर बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी आहे आणि हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावायचा आहे आणि पाया पडून घ्यायचा आहे. तर गाईज, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात आपण.